ही कहाणी आहे कधीही न थकणाऱ्या, न थांबणाऱ्या, अखंड सुरू असणाऱ्या एका संघर्ष यात्रेची. ही कहाणी आहे पंकजा गोपीनाथ मुंडेची. ही कहाणी आहे एका सामान्य कुटुंबातनं असामान्य पदापर्यंत झेप घेणाऱ्या एका लोकनेत्याच्या लेकीची. ही कहाणी आहे बापाचं छत्र हरवल्यानंतर परत त्याच जिद्दीनं, त्याच तयारीनं सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी स्वतःचे दुःख बाजूला ठेवून पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होणाऱ्या एका लेकीची. ही कहाणी आहे राष्ट्रप्रथम हा विचार करून राजकीय प्रवास करणाऱ्या एका स्त्री राजकीय नेत्याची. ही कहाणी आहे आदरणीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वैचारिक वारसा जपत धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान अशा गोष्टीवरून माणसा माणसात भेद नकोच असा विचार करणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे पुरुषप्रधान भारतीय राजकारणात स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या काही निवडक स्त्रियांमधल्या एका स्त्री नेत्याची. ही कहाणी आहे ज्यांचा कोणी वाली नाही, ज्यांचा कोणी वाली नाही अशा ऊसतोड कामगारांच्या मुलांचं मातृत्व स्वीकारणाऱ्या नेत्याची. ही कहाणी आहे मराठवाड्याच्या प्रश्नावर सातत्याने गंभीरपणे विचार मांडणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे जलयुक्त शिवारसारख्या योजनेची यशस्वीपणे धुरा सांभाळणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे सर्वांना समान वागणूक दिल्या जाणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याची. ही कहाणी आहे सामान्य जनतेच्या दुःखाला स्वतःचे दुःख समजून राजकारणात काम करणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे पक्षासाठी, देशासाठी, सामान्य लोकांसाठी कुठल्याही प्रकारचा त्याग करण्याची भूमिका ठेवणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे माणूस हा गुण आणि दोष बघून स्वीकारावा, जात बघून नव्हे, हाच विचार स्वतःच्या उराशी बाळगणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे कसलाही मान सन्मान याचा विचार न करता सर्वसामान्य सहकाऱ्यांच्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, सर्वसामान्य लोकांच्या सुखादुःखात सामील होणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे कोणासाठी बहीण, कोणासाठी आई, कोणासाठी बाप म्हणून वेगवेगळ्या भूमिका स्वीकारून रात्री बेरात्री त्यांच्या समस्या सोडवणाऱ्यासाठी धावून जाणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे अशा लोकनेत्याची की ज्यांनी सामान्य सहकाऱ्यांना आमदार, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य अशा असामान्य पदावर बसवणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे लोकांसाठी जीवाचं रान करणाऱ्या एका लेकीची. ही कहाणी आहे मतभेद बाजूला ठेवून इतर पक्षातील नेत्यांचा सन्मान करणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि आपण त्या देशाचं, सर्वसामान्य लोकांचं काहीतरी देणं लागतो हा विचार बाळगणाऱ्या एका मुलीची. ही कहाणी आहे वंचित, शोषित, सामान्य, कष्टकरी, रंजलेले गंजलेले लोकांची सेवा करणाऱ्या एका लोकनेत्याची. ही कहाणी आहे मराठवाड्याच्या वाघिणीची. ही कहाणी आहे भारतीय जनता पार्टीच्या एका खंबीर नेतृत्वाची. ही कहाणी आहे 39 लोकसभा मतदारसंघाच्या एका खासदाराची. ही कहाणी आहे पंकजा गोपीनाथ मुंडेंची.